हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, महिन्याचा पगार खिशातच संपतोय का? बचत होत नाही? मग चिंता करू नका. आज मी तुमच्यासाठी अशा बारा टिप्स घेऊन आलोय की त्या टिप्स जर तुम्ही तुमच्या आयुष्यात वापरल्यात तर तुम्ही नक्की चांगल्या प्रकारची सेव्हिंग करू शकाल. मी या सर्व टिप्स माझ्या आयुष्यात वापरलेल्या आहेत, मला याचा खूप चांगला फायदा झालेला आहे. मग तुम्ही पण या टिप्स तुमच्या आयुष्यात वापरा, नक्की तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. फ्रेंड्स, टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली टीप आहे, तुमचे पैसे स्वयंचलित करा. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या महिन्याचा बजेट ठरवा. बजेट ठरवल्यानंतर तुमच्या महिन्याच्या खर्चाचे पैसे बाजूला काढा आणि उरलेल्या पैशांचा तुम्ही आर डी किंवा सिप करा. यासाठी तुम्ही तुमचे दोन बँक अकाउंट बनवा. एका बँक अकाउंटमध्ये तुम्ही बचतीचे पैसे ठेवा आणि दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये तुमच्या खर्चाचे पैसे ठेवा. तुमच्या सिपचा किंवा आर डीचा जो हप्ता आहे तो ऑटोमॅटिक करून ठेवा. तुम्ही दिलेल्या तारखेला तुमचा जो हप्ता आहे तो ऑटोमॅटिक तुमच्या अकाउंटमधून कट होईल. अशा प्रकारे तुमच्या पैशांची बचत पण होईल आणि इन्व्हेस्टमेंट पण होईल. दुसरा आहे, उपवास ठेवा. आपण आपल्या शरीराच्या पचन संस्थेला आराम देण्यासाठी उपवास ठेवतो. तसेच तुम्ही महिन्यातून एक दिवस पैसे न खर्च करण्याचा उपवास ठेवा. तुम्हाला एक दिवस बिना पैशांचा घालवायचा असल्यामुळे तुम्ही अगोदरच त्याची प्लॅनिंग कराल, विचार कराल की मला हा एक दिवस बिना पैशांचा कसा घालवता येईल. उपवास ठेवल्यामुळे तुम्हाला कमीत कमी पैसे खर्च करण्याची शिस्त लागेल. जसा तुम्ही संपूर्ण एक दिवस बिना पैशांचा काढलात तशाच प्रमाणे तुम्ही संपूर्ण महिन्याचं प्लॅनिंग करा आणि कमीत कमी खर्चामध्ये महिना घालवण्याचा प्रयत्न करा. तिसरा आहे, क्रेडिट कार्डचा वापर टाळा. अनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी क्रेडिट कार्डचा बिलकुल वापर करू नका. क्रेडिट कार्डचे पैसे म्हणजे एक प्रकारचं कर्ज आहे. जर ते तुम्ही वेळेवर फेडलं नाही तर तुम्हाला खूप मोठा व्याजदर द्यावा लागतो. क्रेडिट कार्डचा व्याजदर हा बँकेच्या व्याजदरापेक्षा खूप जास्त असतो. क्रेडिट कार्ड्सवाले तुम्हाला चांगल्या चांगल्या ऑफरचं लालच देऊन त्यांच्या कर्जाच्या जाळ्यामध्ये फसवतात. क्रेडिट कार्डच्या मोहापासून जितकं दूर राहता येईल तितकं दूर राहा आणि क्रेडिट कार्डचा वापर टाळा. चौथा आहे, तुमच्या शॉपिंगची लिस्ट बनवत जा. तुम्ही जेव्हा पण शॉपिंगला जाता तेव्हा शॉपिंगला जाण्या अगोदर तुम्हाला कोणकोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत त्याची लिस्ट बनवा. आपण डीमार्टमध्ये किंवा शॉपिंग मॉलमध्ये दोन वस्तू आणायला जातो पण चार वस्तू घेऊन परत येतो. जर तुम्ही न प्लॅनिंग करता अशा प्रकारे खरेदी करत असाल तर तुम्ही कधीही चांगली बचत करू शकणार नाही. जेव्हा तुम्ही शॉपिंग मॉलमध्ये शॉपिंगसाठी जाता तेव्हा तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल का तिथे खूप साऱ्या ऑफर चाललेल्या असतात. तिथले जे सेल्समन्स असतात ते तुम्हाला खूप वस्तू घेण्यासाठी कन्व्हिन्स करत असतात.
म्हणून जेव्हा पण तुम्ही शॉपिंगला जाता तेव्हा तुमची शॉपिंगची जी लिस्ट आहे ती सोबत घेऊन जा. तिथल्या कोणत्याही ऑफर्सला बली पडू नका. ज्या वस्तू तुम्ही खरेदी करायला गेलेला आहात त्याच वस्तूंची खरेदी करा आणि परत या. तुम्ही स्वतःला शिस्त लावा की मी त्याच वस्तूंची खरेदी करेन ज्या वस्तूंची मला गरज आहे आणि अशा प्रकारे तुम्ही पैशांचा दुरुपयोग टाळा. त्यानंतर आहे तीस दिवसांचा नियम. तुम्हाला जर कोणतीही मोठी वस्तू खरेदी करायची असेल तर तुम्ही तीस दिवस थांबा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादा नवीन मोबाईल घ्यायचा असेल तर तुम्ही तीस दिवस थांबा आणि विचार करा की खरंच मला नवीन मोबाईलची गरज आहे का, आणि खरंच जर त्या वस्तूची तुम्हाला गरज नसेल तर पहा आपोआपच तुमचा जो माइंड आहे तो तीस दिवसानंतर चेंज होईल. बऱ्याच वेळा सेल लागलाय, सेलमध्ये तीस टक्के चाळीस टक्के डिस्काउंट मिळतोय म्हणून आपण अनावश्यक वस्तूंची खरेदी करतो. तुम्ही वेळ घेऊन विचार केल्यामुळे आपोआपच तुमचा माइंड चेंज होईल आणि तुम्ही अनावश्यक वस्तूंची खरेदी टाळू शकाल. नंतर आहे वस्तू भाड्याने घ्या, खरेदी करू नका. हा बचतीचा एक खूप चांगला मार्ग आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये लग्नकार्य असतं तेव्हा आपण खूप महागडे कपडे आणि दागिने विकत घेतो. ते कपडे आणि दागिने आपण तसेच एक दोन वेळा वापरून ठेवून देतो आणि अशा प्रकारे आपण खूप पैसे वेस्ट करतो. म्हणून जर एखादी गोष्ट तुम्ही एक दोन वेळाच वापरणार असाल तर ती खरेदी करण्यापेक्षा भाड्याने घ्या. ज्या वस्तूंची आपल्याला जास्त गरज नाही अशा वस्तू घरात ठेवून त्याने आपलं घर भरण्यापेक्षा त्या भाड्याने घेऊन वापरून परत देणं कधीही चांगलंच. ज्या वस्तूची तुम्हाला खूप कमी गरज आहे आणि ती वस्तू जर तुम्हाला भाड्याने मिळत असेल तर ती भाड्याने घ्या आणि तुमचे जास्तीत जास्त पैसे वाचवा. त्यानंतर आहे जास्त प्रमाणात वस्तू विकत घ्या. याचा अर्थ असा बिलकुल नाही की खूप शॉपिंग करा. जर पाव किलो भेंडी तुम्हाला वीस रुपयामध्ये मिळत असतील तर तुम्ही एक किलो भेंडी घेतल्यानंतर ती भेंडी तुम्हाला साठ सत्तर रुपयामध्ये मिळू शकतात. त्याचबरोबर तुम्ही जर एक किलो तांदूळ घेतलेत तर एक किलो तांदळाचा भाव आणि जर तुम्ही तीस किलोची गोण घेतली तर तिथे एक किलो तांदळाचा भाव हा डेफिनेटली वेगळाच असेल. म्हणून तुम्ही छोट्या छोट्या प्रमाणात वस्तू खरेदी करण्यापेक्षा एकदाच मोठ्या प्रमाणात वस्तू खरेदी करा, त्यामुळे तुमचे बरेचसे पैसे वाचतील. याचा अर्थ असा बिलकुल नाही की तुम्ही अनावश्यक वस्तू खरेदी करा, त्यांचा वापर करू नका आणि नंतर त्या खराब होऊन द्या. यासाठी तुम्हाला अंदाज पाहिजे, तुमचं प्लॅनिंग पाहिजे की तुम्ही ती वस्तू वेळेत संपवू शकाल की नाही. त्यानंतर आहे लोन लवकरात लवकर परत करा. जर तुम्ही कोणतंही लोन घेतलं असेल, गाडीचं, घराचं, तर ते लवकरात लवकर परत करा. कारण लोन घेतल्यानंतर पहिले काही वर्ष तुमचा जो व्याज आहे तो खूप जास्त प्रमाणात जात असतो आणि तुमची जी लोनची अमाऊंट असते ती खूप कमी जात असते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बँक तुम्हाला कर्ज दिल्यानंतर पहिल्या काही वर्षामध्ये तुमच्याकडून जास्तीत जास्त इंटरेस्ट वसूल करत असते. जर तुम्हाला माहीत असेल तर काही बँका तुम्हाला लोन दिल्यानंतर वर्षभर तुम्हाला तो लोन परत फेडू देत नाहीत, कारण त्यांना तुम्हाला दिलेल्या लोनचा वर्षभर जास्तीत जास्त इंटरेस्ट वसूल करायचा असतो.
म्हणून जर तुम्ही लोन घेतल्याच्या सुरुवातीच्या वर्षांमध्ये तुमच्या लोनची जर परतफेड केली तर तुमचे व्याजाचे खूप पैसे वाचू शकतात. त्यानंतर आहे लवकर लाईफ इन्शुरन्स घ्या. तुम्ही जितक्या कमीत कमी वयामध्ये लाईफ इन्शुरन्स घ्याल तितकं ते तुम्हाला खूप स्वस्त मिळेल. जर तुम्ही वीस वर्षाचे असाल आणि तुम्ही लाईफ इन्शुरन्स घेत असाल तर ते लाईफ इन्शुरन्स तुम्हाला खूप कमी किमतीत मिळेल, कारण कमी वयामध्ये तुम्हाला हेल्थ प्रॉब्लेम्स पण कमी असतात, त्यामुळे तुमची मरण्याची शक्यता पण कमी असते. यामुळे इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला खूप कमी पैशामध्ये इन्शुरन्स देतात. जसं जसं तुमचं वय वाढत जाईल तसतसे तुमचे हेल्थ प्रॉब्लेम्स पण वाढत जातील आणि तुमची मरण्याची रिस्क पण वाढत जाईल आणि मग तुम्हाला इन्शुरन्स पण महाग मिळेल. म्हणून तुम्ही तुमचं वय कमी असतानाच लवकरात लवकर इन्शुरन्स घ्या, त्याचा तुम्हाला नंतर जाऊन खूप फायदा होईल. इन्शुरन्स घेण्या अगोदर तुम्ही मार्केटचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा की तुम्हाला कुठे सर्वात कमी किमतीमध्ये इन्शुरन्स मिळेल आणि तसेच एजंटच्या शब्दांना बिलकुल फसू नका. त्यानंतर आहे मुलांसोबत चर्चा करा. तुम्हाला पैसे कमवण्यासाठी किती मेहनत करावी लागते हे तुम्ही मुलांसोबत बसून त्यांना समजावून सांगा. मुलांना पैशाचं महत्त्व आणि बचतीचं महत्त्व पटवून द्या. जर तुमची मुलं थोडी मोठी असतील, समजूतदार असतील तर महिन्याचं बजेट बनवताना त्यांना त्या बजेटमध्ये सामील करून घ्या. बऱ्याच वेळा मुलं अनावश्यक वस्तूंसाठी आपल्याकडे हट्ट करतात आणि आपण पण त्यांच्या प्रेमापोटी ते हट्ट पूर्ण करतो. जेव्हा तुम्ही मुलांना बचतीचं महत्त्व समजून सांगाल, पैशाचं महत्त्व समजून सांगाल, तेव्हा तुमच्याकडे मुलं अनावश्यक वस्तूंसाठी हट्ट बिलकुल करणार नाहीत आणि या प्रकारे तुम्ही चांगल्या प्रकारे बचत करू शकाल. तुम्ही तुमच्या मुलांना तुमच्या महिन्याच्या बजेटमध्ये सामील करून घेतल्यामुळे खूप लहान वयामध्ये तुमच्या मुलांवर बचतीचे खूप चांगले संस्कार होतील आणि या संस्कारांचा पुढे जाऊन तुम्हाला खरंच खूप चांगलाच फायदा होईल. त्यानंतर आहे बजेट बनवा. फ्रेंड्स, महिन्याचा बजेट तयार करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बऱ्याच वेळा लोकांना बोलताना ऐकलं असेल की आता महिन्याचा शेवटचा आठवडा चाललेला आहे आणि त्यामुळे आमच्याकडे आता पैसे उरलेले नाहीयेत. असं का बरं होतं? कारण ते लोक महिन्याचा बजेट ठरवत नाहीत, पैशांची प्लॅनिंग करत नाहीत. बरेचसे लोक त्यांचा महिन्याचा पगार हातात आल्यानंतर तो हवा तसा खर्च करतात आणि मग त्यांना महिन्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये प्रॉब्लेम्स येतात. म्हणून महिन्याचा बजेट तयार करणं आणि पैशांचं प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. आपल्या हातातील पैसे संपल्यानंतर मी सर्व पैसे कुठे संपवले याचा विचार करणं म्हणजे अक्षरशः मूर्खपणा आहे. कारण तुम्हाला पैसे खर्च करण्या अगोदर विचार केला पाहिजे की मला हे पैसे कसे खर्च करायचे आहेत. जेव्हा तुमचा महिन्याचा पगार तुमच्या हातात येतो तेव्हाच तुम्ही महिन्याच्या खर्चाचा बजेट ठरवा.
महिन्याचा बजेट कसा करायचा हे मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. तुम्ही तुमच्या पगारातील पन्नास टक्के रक्कम तुमच्या महिन्याच्या खर्चासाठी वापरा. तीस टक्के रक्कम तुम्ही तुमच्या मजेसाठी वापरा. तुम्हाला काय काय वस्तू खरेदी करायच्या आहेत त्या वस्तू खरेदी करा. तुम्हाला फिरायला जायचं आहे तुम्ही फिरायला जा. तुम्हाला जर पिक्चरला जायचं आहे तुम्ही पिक्चरला जा. ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद मिळतोय त्या आनंदासाठी तुम्ही हे पैसे खर्च करा. मी तुम्हाला असं बिलकुल सांगत नाही की तुम्ही फक्त बचत करत राहा आणि तुमच्या आयुष्याचा आनंद लुटू नका. मी तुम्हाला असं बिलकुल सांगत नाही की तुम्ही तुमचे सर्व पैसे म्हातारपणासाठी ठेवून द्या, म्हातारपणी तुम्ही फिरायला जा आणि म्हातारपणी तुमच्या लाईफला एन्जॉय करा. मी तुम्हाला फक्त इतकंच सांगते की तुम्ही तुमच्या लाईफला पण एन्जॉय करा आणि तुमच्या पगारातील कमीत कमी वीस टक्के रक्कम तुम्ही तुमच्या भविष्यासाठी राखीव ठेवा. जर तुम्ही आतापासूनच तुमच्या भविष्यासाठी पैसे राखून ठेवाल तर तुम्हाला म्हातारपणी तुमच्या मुलांसमोर हात पसरावे लागणार नाहीत. आता तुमच्यातील बरीच लोक मला म्हणतील की ताई, आमचा पगारच आम्हाला पुरत नाही, मग आम्ही बचत कशी करणार? आमच्या घरातले प्रॉब्लेम्सच संपत नाही, मग आम्ही बचत कशी करणार? म्हणून मी यासाठी तुम्हाला शेवटचा मार्ग सांगते बचतीचा की तुम्ही तुमचं इन्कम वाढवा. ज्याप्रमाणे बचत करणं इम्पॉर्टंट आहे त्याचप्रमाणे आपलं उत्पन्न वाढवणं सुद्धा इम्पॉर्टंट आहे. जर तुमच्या घरामध्ये फक्त एकच पगार येत असेल तर तुम्ही कधीही एक चांगली लाईफस्टाईल जगू शकणार नाही, कारण तो पगार तुमच्या घरात पुरणारच नाही. जर सध्याची महागाई बघितली तर एका पगारामध्ये स्वतःचं भागून, मुलांचं भागून, पूर्ण कुटुंबाचं भागून बचत करणं खूप कठीण आहे. म्हणून तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढवा. प्रयत्न करा की तुमच्या घरामध्ये कमीत कमी दोन तीन मार्गाने तरी पैसे येतील. जर तुम्ही एकाच पगारावर तुमचं आयुष्य काढणार असाल तर तुम्ही संपूर्ण आयुष्यभर सदा पैशासाठी स्ट्रगल करत राहाल, सदा तुम्हाला पैशांचे प्रॉब्लेम्स येत राहतील. म्हणून तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढवा आणि एक चांगलं आयुष्य जगा. फ्रेंड्स, मी शेवटी तुम्हाला इतकंच सांगते की चांगली बचत करा, तुमची बचत इन्व्हेस्ट करा आणि तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढवा. फ्रेंड्स, मी आशा करते तुम्हाला मी जे बचतीसाठी सर्व टिप्स दिलेले आहेत ते तुम्हाला आवडले असतील आणि जर तुम्हाला आवडले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या या व्हिडिओला तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you. Bye.